लिंबू पाणी याने दूर करा घरातील वास्तुदोष. नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. लिंबाचा वापर घर आणि दुकान या दोघांना नकारात्मक ऊर्जेपासून वाचवण्यासाठी केला जातो. लिंबू हे सर्वत्र सहज उपलब्ध होतात आणि महाग देखील नाही, म्हणून ते सर्वात जास्त वापरले जातात. अनेक जण घराच्या आणि दुकानाच्या मुख्य दारावर हिरवी मिरची, कोळसा आणि लिंबू टांगतात. असे मानले जाते की लिंबू वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो. वास्तुशास्त्रानुसार लिंबूमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची जबरदस्त क्षमता असते. एक ग्लासमध्ये लिंबू पाण्यासोबत ठेवल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा लवकर दूर होते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये हा वास्तू उपाय कसा आणि कधी करावा हे जाणून घेऊ. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, त्यामुळे पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तणावापासून मुक्ती. घरातील सदस्य कोणत्याही कारणाशिवाय तणावात राहिले तर ते वास्तुदोषांमुळे असू शकते. यापासून सुटका मिळवण्यासाठी लिंबूचे छोटे तुकडे करून ग्लास किंवा भांड्यात पाण्यात टाकून घराच्या कानाकोपऱ्यात ठेवा. हे फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत करा. दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन लिंबू आणि पाणी वापरा. दोन ते तीन आठवड्यानंतर तुम्हाला परिणाम दिसून येईल. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि घर शुद्ध होईल. दोष दूर करण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक ग्लास पाण्यात लिंबू ठेवल्याने प्रवेशद्वाराचे वास्तुदोष दूर होतात. हा उपाय सकाळीच करावा. नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी एक ग्लास पाण्यात अर्धा लिंबू पिळून त्या पाण्याने घरातील नकारात्मक ऊर्जा क्षेत्र जसे की शौचालय, स्नानगृह आणि गडद कोपरे पुसून टाका आणि नंतर ते पाणी घराबाहेर फेकून द्या. सकारात्मकतेसाठी संपूर्ण लिंबू आणि पाणी. एक ग्लास पाण्यात एक संपूर्ण लिंबू घाला. हे बेडरूममध्ये जेवणाचे टेबल आणि मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत ठेवता येते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन वास्तुविषयक उपायांसाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.